मी आज तुम्हाला सकाळी सकाळी शिवांश सगळे बँकेत स्कूलला परी गेल्यानंतर शिवांश 10 ते 15 मिनिट झोपतो, त्यावेळेसची कामे सांगणार आहे. शिवांश खूप खेळतो गेल्यानंतर, मग दमून झोपी जातो, ते फक्त 15 ते 20 मिनिट. शिवांशला जास्त झोप नाही आणि त्या 15 ते 20 मिनिटामध्ये मी ही कामे उरकून घेते. सकाळी सकाळी मी बाहेरचं अंगण झाडलेलं असतं आणि नंतर शिवांश झोपल्यानंतर बाहेरचं पोर्च झाडते, कारण त्यानंतर तो जागा असल्यावर तो मध्ये मध्ये करतो आणि ते धूळ त्याला लागते, त्यामुळं मी तो झोपल्यानंतरच हे काम करते. पोर्च झाडून घेतलं आणि पोर्चचे पायऱ्या वगैरे पुसून घेतल्या, विंडोच्या बाहेरचं पुसून घेतलं. पोर्च स्वच्छ असेल तर लेकरं बाहेर खेळतात आणि दररोज खूप धूळ येते, त्यामुळं मला दररोज झाडा आणि दररोज पुसावं लागते. आणि आज हरतालिकेची पूजा होती, त्यामुळं हरतालिकेच्याही पूजेची तयारी करायची होती, त्यामुळं आंघोळ वगैरे सकाळी झाली होती. मग पूजेची तयारी करण्यासाठी मी पाणी आणण्यासाठी बाहेर जायचं होतं, पण पहिलं मला वाटलं अगोदर घरातलीच पाने तोडून घ्यावी. घराच्या बाजूला वरती असे मिळून 5-6 नमुन्याची झाडे, प्रकारची झाडे तरी घरातच होती. आंब्याचं झाड, लाल फुलाचं, गुलाबाच्या फुलाचं, मोगऱ्याच्या फुलाचं, असे 5-6 नमुन्याचे घरातच होते आणि ते सगळे पाने आणली मी. नंतर घरासमोर एक घर बांधत होतं, तिथून त्या मामांना मागून वाळू आणली आणि ती वाळू छान चाळून घेतली आणि अशा प्रकारे पूजेची तयारी करून ठेवली. 108 बेल नीट केला आणि सगळे प्रकारचे पाने आणली आणि वाळू नीट करेपर्यंत शिवांश उठला होता, हे पहा, आणि रडत होता.